नमस्कार, मी Rahul Kulkarni. खरं म्हणजे आजची जी चर्चा आहे घटनेच्या अभ्यासक आणि ज्यांनी अनेक विद्यार्थ्यांना शिकवलंय श्री उल्हास बापट यांच्याशी, तेव्हा खरं म्हणजे ते सुतावरून स्वर्ग गाठण्यासारखी आहे. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, आणि बापट सरांनी मला सांगितलंय की ते राजकीय काहीच भाष्य करणार नाही, परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 2019 नंतर सगळ्या शक्यता आपण गृहीत धरतो. आता चर्चा काय सुरू आहे तर श्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या वतीने एक ऑपरेशन टायगर सुरू आहे आणि ते ऑपरेशन टायगर यासाठी आहे की श्री उद्धव ठाकरे यांच्याकडे असलेले जे 9 खासदार आहेत त्यापैकी 6 खासदार हे आपल्याकडे घेऊन आपलं जे दिल्लीतलं स्थान आहे ते अधिक बळकट करण्याचा श्री एकनाथ शिंदे यांचा प्रयत्न आहे. आता याच्यातनं ना आपल्या अशा डोक्यात अनेक प्रश्नाच्या नव्या मालिकाच तयार व्हाव्यात अशी सगळी ही राजकीय गुंतागुंत आहे. तर त्याची पहिली सुरुवात होते ते म्हणजे मुळात श्री उद्धव ठाकरे यांचा जो राजकीय पक्ष आहे त्याला तरी मान्यता मिळाली आहे का? मग नंतर आपण शेड्यूल 10 कडे जाऊ.
नाही, शिवसेना जो पक्ष होता आता पक्षाला मान्यता देणं किंवा न देणं हे Representation of the People Act 51च्या 29A कलमाखाली किंवा सिम्बल्स ऑर्डरच्या 15व्या पॅराग्राफ खाली इलेक्शन कमिशन ठरवतं आणि त्यानुसार शिवसेना जी ती शिंद्यांना दिली आणि हा जो उरलेला पक्ष आहे त्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे असं तात्पुरतं चिन्ह, मशालीचं चिन्ह दिलेलं आहे. तात्पुरता तो पक्ष आहे त्यांचा.
ओके, म्हणजे पक्ष अस्तित्वात आहे उद्धव ठाकरे.
निश्चितच आहे.
आणि मग आता त्या उरलेल्या शिवसेनेमध्ये जेव्हा फोड होईल आणि 9 पैकी 6 खासदार त्यांच्याकडे जातील तर ते शेड्यूल 10 प्रमाणे बरोबर आहे.
आता हे जर तर बद्दलच तुम्ही सगळं बोलताय, परंतु आम्ही कायदा शिकवताना आता मायग्रेशन जे आहे एका ठिकाणाहून दुसऱ्या, कोकणातून लोक देशावर काय येतात, त्याला काही पुल फॅक्टर असतात आणि काही पुश फॅक्टर असतात. तसं पक्षांतर जे होतं ना त्यालाही काही पुल फॅक्टर आहेत आणि काही पुश फॅक्टर आहेत. त्यातलं पुल फॅक्टर जे आहे ते गुळाला जसे डोंगळे लागतात तसं सत्तेकडे लोक जातात, त्यामुळे जिथे सत्ता आहे त्या बाजूला लोक जातात, हा पुल फॅक्टर. आणि पुश फॅक्टर म्हणजे तुम्हाला तुरुंगात टाकू, तुमची पोलीस चौकशी करू, तुम्हाला अमुक करू, हे जे आहे मी ईडी लावू थोडक्यात, त्याला पुश फॅक्टर म्हणतात. तर या दोन्हीचा भरपूर प्रमाणात उपयोग गेले कित्येक 2-3 वर्ष तरी निदान मी टीव्हीवर बोलत असताना याच विषयावर मला बोलावं लागतंय, तेव्हा तो मुख्य मुद्दा आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट असं आहे, पूर्वी मी ही फ्रेज वापरत नसे टीव्हीवर बोलताना, परंतु आता सिसोदिया केसमध्ये सुप्रीम कोर्टानेच ती फ्रेज वापरल्यामुळे आता मला धीर आलाय. त्यांनी असं सांगितलंय की कायद्याचे दोन भाग असतात, एक सबस्टँटिव्ह लॉ म्हणजे न्याय काय येतो आणि एक प्रोसिज्युरल, तो कसा मिळवायचा त्याचं प्रोसिजर.
तर प्रोसिजरल लॉ जो आहे तो न्याय मिळवण्यासाठी असतो, त्याची विकृती करण्यासाठी नसतो. आणि त्यामुळे त्यांनी असं म्हटलंय की procedure is the handmaid of justice, not the mistress of justice.
Correct.
पण त्यामुळे हा जो प्रोसिजर आहे ही तुमची रखेल नाहीये, हे मदतनीस म्हणून त्याला वापरायचं आहे. दुर्दैवाने आजकाल या प्रोसिजरमध्ये उलटपालट करून दिरंगाई केली जाते. आता उदाहरणार्थ हा जो आत्ताचा महाराष्ट्राचा क्रायसिस, त्याचा निर्णय अजून लागलेला नाही. 2.5 वर्ष, 3 वर्ष झाली आता, आणि आता निकाल लागूनही काही उपयोग नाहीये, कारण ती मुदत त्यांची संपलेली आहे.
बरोबर.
त्याला फक्त अकॅडमिक व्हॅल्यू उरते म्हणून आम्ही बोलत राहतो.
राईट.
अकॅडमिक व्हॅल्यू अशी उरते की आता बोमाई केस होती तर कित्येक दिवसांनी त्याचा निकाल लागला, पण तो प्रेसिडेंट ठरला की बहुमत जे आहे ते विधानसभेमध्येच तपासायला पाहिजे, गव्हर्नरकडे किंवा प्रेसिडेंटच्या कडे तपासता येणार नाही. तसं हा जो पक्षांतर बंदी कायदा केलाय त्याचा अंतिम अर्थ काय आहे तो सुप्रीम कोर्ट जेव्हा केव्हा लावेल, आता अजून तर काही लागलेलं नाहीये, त्यावेळी तो प्रेसिडेंट होईल आणि लोकशाहीच्या दृष्टीने तो अत्यंत गरजेचा असतो, नाहीतर लोकशाहीचं अधपतन होऊ शकेल जर काय याचा चुकीचा अर्थ लावला गेला तर. मी तुम्हाला हे सांगायचीच गरज नाही की जेव्हा राजीव गांधींच्या काळामध्ये अफाट पक्षांतर होत होती, मोरारजींच्याही काळात होते, तर त्यांनी सांगितलं आम्ही पक्षांतर बंदी कायदा करतो, पण त्यावेळी जनता सरकारकडे लोक येत होती म्हणून त्यांनी केला नाही. मग इंदिरा गांधी तेच म्हणाल्या, पण त्यावेळी इंदिरा गांधींकडे लोक येत होती म्हणून त्यांनी पण केला नाही. राजीव गांधींनी मॅनिफेस्टोमध्ये लिहिलं होतं की मी सत्तेत आलो तर पक्षांतरबंदी कायदा करेल, आणि त्यांनी तो प्रचंड बहुमत मिळून अनेक लोक त्यांच्याकडे येत असताना 400हून जास्त जागा मिळाल्या, तरी त्यांनी तो एका महिन्यामध्ये केला आणि 85 साली 52वी घटना दुरुस्ती करून हा कायदा आला.
पक्षांतर.
आणि या कायद्याप्रमाणे तुम्हाला माहितीच आहे की पक्ष जर का आपण सोडला, एखाद्याने आपणहून सोडला किंवा पक्षाच्या आदेशाच्या विरुद्ध मतदान केलं किंवा केलं नाही मतदान, तर तो डिस्क्वालिफाय होतो.
बरोबर.
आता याला 3 अपवाद आहेत, म्हणजे पहिल्यांदा होते. एक अपवाद होता म्हणजे स्प्लिट, 1/3 बाहेर गेले तर ते वाचतील, नाही तर ते नाही वाचणार. ते वाजपेयींच्या काळात अत्यंत चांगली स्टेप वाजपेयींनी घेतली. 91वी घटना दुरुस्ती झाली 2003 मध्ये आणि ते रद्द, म्हणजे स्प्लिट हे काढूनच टाकले आता. त्याचप्रमाणे या कायद्याखाली कोणी डिस्क्वालिफाय झालं तर त्याला मंत्री राहता येत नाही त्या काळात. आता हे जे झालं तेव्हा त्याला आणखी एक अपवाद असा की त्याला मर्जर म्हटलंय त्यांनी.
2/3.
हा 2/3 जर का बाहेर गेले तर ते वार्षिक त्यांचं मर्जर व्हायला पाहिजे.
आता तुम्ही जो मला प्रश्न विचारला तो या चौथ्या पाचव्या पॅराग्राफच्या खाली येतोय. आणखी एक अपवाद आहे, तो म्हणजे स्पीकरचा आहे. त्यांनी तात्पुरता पक्ष सोडला तर तो डिस्क्वालिफाय होत नाही, कारण स्पीकरनी अत्यंत अंपायर सारखं काम करावं अशी अपेक्षा.
इम्पार्शियली.
म्हणजे आपण इंग्लंडमधनं ती प्रथा घेतली आहे. इंग्लंडमध्ये तो स्पीकर निवडणुकीला उभा राहिला की त्याच्या विरुद्ध कोणी उभं राहत नाही, तो अनअपोज निवडून येतो. त्यामुळे त्यांना पॉलिटिक्समध्ये भाग घ्यावा लागत नाही. आपल्याकडचे स्पीकर हे सगळे राजकीय पक्षाचे, हा म्हणजे पक्षाचे मेंबरच असतात, त्यामुळे ते पक्षाच्या आदेशाप्रमाणेच वागतात.
पॉइंट आहे.
त्याच्यामुळे त्यांची क्रेडिबिलिटी पण कमी झालेली आहे. तो मुद्दा असा की 2/3 एकाच वेळी बाहेर जायला पाहिजे आणि त्यांनी एकतर मर्जर करायला पाहिजे. आता या दोन गोष्टी जर का झाल्या, तुम्ही म्हणता तसे 6 लोक बाहेर गेले समजा आणि मर्जर झालं तर ते डिस्क्वालिफाय होणार नाही.
राईट.
आता पक्षाचा तुम्ही दुसरा प्रश्न मला विचारला तर पक्षाचा, तर पक्षाच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाने क्लिअर सांगितलेलं आहे की पक्ष कोणाचा कसं ठरवायचा. तर एक या 10व्या शेड्यूलमध्ये दोन फ्रेजिओलॉजीज वापरलेली आहेत, एक लेजिस्लेटिव्ह पार्टी आणि एक ओरिजिनल पॉलिटिकल पार्टी. तर फक्त लेजिस्लेटिव्ह पार्टीमध्ये मेजॉरिटी म्हणून तो पक्ष त्यांचा होत नाही, म्हणजे 9 ते 6 गेले म्हणून तो पक्ष त्यांचा झाला असं होत नाही. तर ऑर्गनायझेशन जे आहे हा पक्षाचं ते कोणाकडे ते तपासून बघावं लागेल.
कोणाकडे आहे?
आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्या पक्षाची जी घटना आहे त्याच्याप्रमाणे कोण चालतंय, या तीन गोष्टींचा विचार करावा लागतो.
करेक्ट. जे की सुप्रीम कोर्टाने ऑर्डर देताना म्हटलेलं आहे.
ऑर्डर दिलेली आहे. आणि दुर्दैवाने हे जे दोन्ही आत्ताचे निर्णय इलेक्शन कमिशनने दिलेले आहेत, शरद पवारांच्या बाबतीतला आणि शिवसेनेच्या बाबतीतला, हे दोन्ही फक्त लेजिस्लेटिव्ह पार्टीची मेजॉरिटी धरून दिलेली आहे.
आणि शिवसेनेच्या बाबतीत.
ते दोन्ही निर्णयच मुळात चुकीचे आहेत असं मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे.
बरोबर.
त्यामुळे आता आपल्याला वाट बघावी लागेल.
फक्त त्यात इलेक्शन कमिशन असं म्हणाल की आमच्याकडे ती स्ट्रेंथ नाहीये की पक्षाकडे कोणाचं किती बळ आहे ते तपासण्याची. पण त्याच्यात मला आणखीन एक थोडासा वेगळा मुद्दा, पण तो पुढे येणारच नाही असंही नाही. मी 6 हा आकडा तुम्हाला हायपोथेटिकली सांगितलं, कारण त्याची राजकीय वर्तुळात चर्चा आपण राजकीय याच्यावरती बोलणार नाही. पण समजा 3च लोक आली आणि आता जो ग्रे एरिया ह्या दोन्ही पक्षाच्या फाटाफुटी संदर्भात वापरला गेला आहे, तर ही शक्यता तुम्हाला किती वाटते की आता राहिलेली उद्धव ठाकरे यांची जी शिवसेना आहे, हे 3 लोक सुद्धा उद्या जो इलेक्शन कमिशनने जो निवाडा दिलाय त्याच्या आधारावरती म्हणतील की संसदेमध्ये आमचं जे बळ आहे अध्यक्षांनी शेवटी ठरवायचं आणि अध्यक्षांनी काय केलं ते आपण बघतोच.
हो, हो, हो.
आणि पार्टीचा जो पार्टी कोणाच्या ताब्यात आहे हे ठरवण्याची आमच्याकडे इतकी यंत्रणाच नाही असं तर इलेक्शन कमिशन बनत आहे. तर हायपोथेटिकली 6 पैकी 3 जणांनी ते बळ दाखवलं आणि ते एकनाथ शिंदे यांच्याकडे गेले, तर मग राहिलेली जी शिवसेना उद्धव ठाकरे यांची आहे, नाही, 9 पैकी 6 जाणार आहेत असं आता चर्चा आहे.
म्हणजे 9च्या 9 गेले असं तुम्हाला हा, हा,
पण 6 मध्ये पण आणखी काहीतरी मतभिन्नता आली, त्यातले 5 गेले किंवा 3च गेले, म्हणजे तो जो 2/3 वाला मुद्दा आहे तो इथे होत नाही.
हा, हा, हा.
या केसमध्ये समजा 3च गेले तर उद्धव ठाकरे यांची जी आत्ताची शिवसेना आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याच्यामध्ये पण स्प्लिट होईल आणि पुन्हा त्यात एक नवा पक्ष येईल अशी शक्यता किती वाटते? आणि मी हे अगदी हायपोथेटिकली नाही, आत्ताचा प्रेसिडेंट बघता विचारतो.
नाही. हो. हे 3 जर का बाहेर गेले समजा, तर पहिली गोष्ट अशी की ते डिस्क्वालिफाय होतील, त्यात काही शंका नाही अजिबात.
ओके.
आता पक्षात काय होईल ते पक्षाची संघटना ठरवेल, ते आपण आता इथे कसं सांगू शकतो?
पण ते का डिस्क्वालिफाईड होतील? शेवटी तो पुन्हा अध्यक्षांचा अधिकार.
नाही नाही नाही, तू नाही, अध्यक्षांचा अधिकार, अध्यक्ष हे जे कायदा लिहिलेला आहे त्याच्या पलीकडे जाऊन अध्यक्षांना अधिकार नाहीये. आता गंमत अशी आहे, इथे सुद्धा थोडा प्रॉब्लेमच आहे की हे डिस्क्वालिफिकेशन जे आहे अनेक कारणाकरता होतं. समजा तुम्ही सिटीजन राहिला नाही, तुम्ही दिवाळखोर असाल, अमुक असाल, क्रिमिनल असाल वगैरे वगैरे, तर तो डिस्क्वालिफाय करण्याचा अधिकार गव्हर्नरचा आहे with the advice of the Election Commission. इथे एकच फक्त अशी केस आहे की जिथे हा अधिकार स्पीकरला दिलेला आहे आणि स्पीकर हा पार्टीचा मनुष्य असतो, त्यामुळे त्याचा निर्णय जो आहे तो सुप्रीम कोर्टाकडे चॅलेंज करता येतो. म्हणजे उद्या जर काही उलटापलटा काही निर्णय दिला तर सुप्रीम कोर्टाकडे तो चॅलेंज करता येईल. आता प्रॉब्लेम असा आहे की सुप्रीम कोर्टात जो विलंब लागतो त्यामुळे सबंध टर्म निघून जाते काही वेळा. आता इथे जसं 2.5 वर्षाची टर्म निघून गेली, तर तो सगळा आपल्याकडे प्रॉब्लेम आहे की विश्वासार्हता एकूणच सिस्टीमवरती, थोडा मी बाहेर जातोय तुमच्या, कमी होत चालली.
बरोबर.
मग ते गव्हर्नरवर नाही, कारण गव्हर्नरची अपॉइंटमेंट शेवट पंतप्रधानांच्या हातात, म्हणजे जरी प्रेसिडेंट करत असेल तर on the advice of the Prime Minister.
बरोबर.
स्पीकरचं काय होतं तर पार्टीज करते. इलेक्शन कमिशनचं नेमणूक कोण करतं तर आता जो कायदा सूचना दिल्या होत्या सुप्रीम कोर्टाने त्यांनी पाळलेलं नाहीये. चीफ जस्टिसला काढून टाकलं, त्याच्याऐवजी मंत्री घेतलाय, म्हणजे त्याचा अर्थ पुन्हा पंतप्रधानच नेमणूक करणार. आणि एवढंच नाही तर 65व्या वर्षी ते रिटायर झाले, मग तो सुप्रीम कोर्ट जज असो किंवा इलेक्शन कमिशनर असो, त्याला मोठमोठी पदं देता येतात, त्याला गव्हर्नर करता येतं, त्याला राज्यसभेवर पाठवता, बघताच आहात तुम्ही ते सगळं, अँबॅसिडर म्हणून स्वित्झर्लंडला पाठवता येईल.
बरोबर. ते बघतोच आपण.
त्यामुळे त्याची जी इंडिपेंडन्स आहे तो ज्युडिशरीचा कमी होतोय की काय, अशी एक शंका आमच्यासारख्या शिकवणाऱ्यांच्या मनामध्ये आहे. याला घटना दुरुस्ती करावी लागेल अर्थात, की 65 नंतर 2 वर्ष पद स्वीकारता येणार नाही अशा स्वरूपाची नाही. खूप घटना तज्ञांनी म्हटलंय, माझं मत आहे अशातला भाग नाही, खूप जणांनी हे म्हटलेलं आहे.
एक पुनरुक्ती करतो. तुमच्या मते आता 6, 9 पैकी 6 लोक जर गेली तर ते डिस्क्वालिफाईड होणार आहे, पण त्यापेक्षा कमी गेली तर मात्र डिस्क्वालिफाईड होणार, बरोबर?
बरोबर.
एक जो सातत्यानं मुद्दा चर्चेत आला आणि ज्याचा उपयोग बहुधा ह्या सगळ्या दोन्ही पक्षाच्या फाटाफुटीमध्ये झाला असं दिसतंय, शेड्यूल 10 मध्ये काही ग्रे एरिया आहे अशी चर्चा घटना तज्ञांनी म्हणजे त्यात ज्या ज्या वेळेला ह्याचा विषय आला तेव्हा, हे तुम्हाला पटतं का की शेड्यूल 10 मध्ये ग्रे एरियाज आहे?
नाही पटत. याचं कारण असं की लॉ मध्ये शिकवताना आम्ही सांगतो की कायद्याचा अर्थ जो लावायचा असतो तो कसा लावतात, तर एक ते जे लिहिलेलं आहे तोच अर्थ नंबर एक, पण त्यातनं तो क्लिअर होत नसेल तर त्या कायद्याला नेहमी स्टेटमेंट ऑफ ऑब्जेक्ट असं असतं, ते काय बघावं लागतं, प्रिॲम्बल बघायचं, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल बघायची, त्यानंतर बेसिक स्ट्रक्चर काय आहे ते बघायचं. हे सगळं बघून होलिस्टिक अर्थ त्याचा लावायचा. असा जर का आपण लावला तर काहीही प्रॉब्लेम त्या ठिकाणी येत नाही. आता सुप्रीम कोर्टाने खरं वास्तविक चंद्रचूड साहेबांनी हा जो निर्णय दिला परवा, त्यांनी सांगितलं की सेपरेशन ऑफ पॉवर्स खाली हा निर्णय स्पीकरनी द्यायला पाहिजे, सुप्रीम कोर्ट देणार नाही. अगदी बरोबर. पण तो किती वेळात द्यायला पाहिजे हे सांगितलं. रिझनेबल टाइम म्हणतात. तर रिझनेबल टायमिंग म्हणजे लॉ मध्ये 3 महिने. पण त्याचा गैरफायदा घेऊन नार्वेकर साहेबांनी 6 महिने काहीच केलं नाही. तर हा एक भाग. दुसरा भाग, एकाच वेळी 2/3 जायला पाहिजेत ना. तिथे लिहिलंय स्वच्छ राज्यघटनेमध्ये की 2/3पेक्षा कमी गेले तर डिस्क्वालिफाय होतील. हे क्लिअर केलं नाही. सुप्रीम कोर्ट कशा करता असतं? राज्यघटनेचा अर्थ लावाय करता असतो. तो हा अर्थ क्लिअर लावायला पाहिजे होता, तो लावलेला नाही. त्यामुळे तुम्ही म्हणता तसं ग्रे एरिया नाही, ते तयार केल्या गेलेत.
फाईन. आणि अगदी शेवटचा प्रश्न आता की इतकं प्रदीर्घ काळ हे सगळं प्रकरण सुरू आहे. न्यायाचा सरळ अर्थ असा असतो की तो न्याय दिला आहे आणि तो इम्प्लिमेंट झाला आहे असं पण दिसायला हवं.
हो. हो.
बरोबर?
Justice is seen to be done.
Yes, absolutely. तर आता इतक्या प्रदीर्घ काळानंतर तो निवाडा आला तरी त्याला अकॅडमिक शिवाय बाकीचं काही मूल्य राहणारच नाही असं तुमचं मत?
हो, पण अकॅडमिक मूल्याला फार महत्व असतं. म्हणजे आता म्हणजे केशवानंद खटल्यामध्ये ज्यावेळी सांगितलं, नानी पालखीवाल्यांनी 32 दिवस आर्ग्युमेंट केलं होतं की घटना बदलता येईल तुम्हाला, पण बेसिक स्ट्रक्चर बदलता येणार नाही. आता हे निर्णय सुप्रीम कोर्ट, आता त्याच्या आधी गोलकनाथ खटला झाला होता, त्यात सांगितलं होतं की मूलभूत अधिकार बदलता येणार नाही, तो बदलला गेला. सुप्रीम कोर्टही स्वतःचे निर्णय बदलतो. म्हणजे सुप्रीम कोर्टाने सांगितलं की ते अंतिम सत्य अशातला भाग नाही. सुप्रीम कोर्टाला रिव्ह्यू पिटिशन करता येतं, नवीन केसेस चालू होतात. तर त्यामुळे मला असं वाटतं की याचा अर्थ सुप्रीम कोर्टाने लवकरात लवकर लावायला पाहिजे. आणि एक मी जे आम्ही विद्यार्थ्यांमध्ये आणि कॉन्फरन्सेसमध्ये बोलतो तो शेवटचा मुद्दा तुम्हाला सांगतो की वकिलांचं जे एथिक्स असतं ते हळूहळू मला, मी 73 सालापासून राज्यघटना शिकवतो, आता 51 वर्ष शिकवतोय राज्यघटना, ते खाली खाली जाताना मला दिसतंय. म्हणजे इंदिरा गांधींची केस नानी पालखीवाल्यांनी घेतली होती, हीच होती इलेक्टोरल करप्शनची. इंदिरा गांधींनी आणीबाणी डिक्लेअर केल्यावर नानी पालखीवाल्यांनी सांगितलं की तुम्ही देशाच्या विरुद्ध हे करताय, त्यामुळे तुमची केस घेणार नाही. किती तुम्ही पंतप्रधान असाल तरी तुमची केस घेणार नाही. त्यानंतर फली नरीमननी सोलिसिटर जनरलचा राजीनामा दिला. ती जी पिढी होती की जे देश आपण जे आर्ग्युमेंट करतोय ते देशाच्या हिताचं आहे की नाही ते बघायला पाहिजे. आपल्याला पैसे मिळतात म्हणून कुणी माणसाला संत तुकाराम ठरवायचं नाही आपल्याला. त्या ठिकाणी देशाचे हित कशाला बघायला पाहिजे. ती पिढी आता नाही ना. हल्ली जे वकील मी बघतो, आता माझेच अनेक विद्यार्थी आहेत. आता हा ठाकरे शिंदे जो खटला चालला होता, दोन्ही बाजूचे दोन्ही वकील माझे विद्यार्थी होते.
त्यामुळे मी बघतोय की त्यांचं हे जे इथिक्स आहे, प्रोफेशनल इथिक्स, हे कमी होत चाललंय. ही दुर्दैवाची गोष्ट आहे.
अगदी बरोबर. आणि त्याचं समर्थन कोणी करणार नाही, पण ही सार्वत्रिक घसरण आहे ना, ते फक्त या क्षेत्रात झाली असं थोडंच आहे. पण आता तुम्हाला त्यात तुमचं मत द्यायचं की नाही मला माहित नाही, पण हा जो डिले झालाय त्याला कोणाला तरी जबाबदार धरायला पाहिजे. आयदर सुप्रीम कोर्टाला आणि त्यातल्या त्यात श्री चंद्रचूड यांना जबाबदार धरलं पाहिजे, किंवा अध्यक्षांनी त्या पद्धतीने मिस्चिवसनेसपणा केला त्यांना जबाबदार धरलं पाहिजे, किंवा खुद्द उद्धव ठाकरे यांना जबाबदार धरलं पाहिजे की ज्यांनी आहे गरज नसताना राजीनामा दिला. तर तुम्हाला असे 4-5 व्यक्ती दिसतात का की हा जो काही अनप्रेसिडेंटेड सिनेरिओ महाराष्ट्रासमोर अजूनही आहे, तर ह्याला ह्या 4-5 व्यक्ती जबाबदार आहेत?
तर मला वाटतं 90% मी तुमच्याशी एकमत आहे माझं की याला स्पीकर पण जबाबदार आहे, याला गव्हर्नर अत्यंत चुकीचे वागलेले आहे त्या सगळ्या याच्यामध्ये, इलेक्शन कमिशन जबाबदार आहे, पण ठरवायचं ठरवलं तर सुप्रीम कोर्ट सगळ्यात जास्त जबाबदार.
Which is a more responsible for this.
हा, सगळ्या या सगळ्या क्रायसिस करता. आणि हा जो विलंब लावणं म्हणजे एक तऱ्हेचा निर्णय देणं मानतो आम्ही कायद्यामध्ये. तुम्ही जेव्हा निर्णय देत नाही आहात तर तुम्ही शिंदेच्या बाजूने निर्णय दिलेला आहे तो. तर निर्णय कॉन्स्टिट्युशनल ज्यावेळी इश्यूज असतात त्यावेळी तो निर्णय 6 महिन्याच्या आत टाकायला पाहिजे, हे आमचं ठाम मत असतं. आणि त्यामुळे पाच जजेस असतील तर कॉन्स्टिट्यूशन बेंच होतं. तर अशी 2-4 बेंच कायम असायला पाहिजे की कॉन्स्टिट्यूशनचा इश्यू आला तर तो 6 महिन्यामध्ये संपला पाहिजे. तो असा 2-2 4-4 वर्ष 10-10 वर्ष राहिला, बोम्मई केस असेल तर ही केस असेल, तर ते भारताच्या लोकशाहीला घातक ठरणार आहे.
Thank you sir, thank you. दुर्दैव काय की इलेक्शन पिटिशन संदर्भामध्ये जे सरांनी आता सांगितलं की विशिष्ट मुदतीमध्ये, तर 45 दिवसाची ती मुदत आहे की एकदा निवडणूक झाल्यानंतर तुमचे जर काही आक्षेपाचे भाग असतील तर ते 45 दिवसामध्ये तुम्ही उच्च न्यायालयामध्ये त्या संदर्भामध्ये याचिका दाखल केल्या पाहिजेत. आता बघितलं आपण 101 याचिका दाखल झाल्या आहेत. दुर्दैवाने वेगवेगळ्या कारणामुळे, स्पेशली आमच्यावरती खूप कामाचा लोड आहे वगैरे असं सांगून वेगवेगळ्या न्यायालयामध्ये निवडणुकी संदर्भातल्या याचिका सुद्धा निकाली लागत नाही आणि राज्याच्या सत्तांतराबद्दलचा एवढा मोठा निवाडा आजही निकाली लागलेला नाही. पण आता हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाबद्दलचं नवच प्रकरण महाराष्ट्रात घडतं की काय अशी शंका आहे. Cameraman Niketan Mane, Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.